नमस्कार, amazing for everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत दही आणि शिमला मिरची यापासून चटकदार आणि चटपटीत अशी चटणी. तर मस्त तोंडी लावण्यासाठी चटणी आहे ही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण एक शिमला मिरची घेतली आणि त्याला तेल लावून ही शिमला मिरची चांगली भाजून घ्यायची. तर सगळीकडून अशी भाजून घ्यायची, ज्या प्रकारे आपण वांगं भाजून घेतो त्याच प्रकारे शिमला मिरची अशी भाजून घेतलेली आहे बघा. ज्यांना शिमला मिरचीची भाजी आवडत नाही त्यांना अशी चटणी बनवून द्या, मस्त चटकदार आणि चविष्ट चटणी तयार. शिमला मिरची छान भाजलेली आहे, आता आपण बाजूला ठेवूया. आता याचसोबत आपण हिरवी मिरचीही भाजून घेणार आहोत. ही हिरवी मिरची आपल्याला शिमला मिरचीसोबत वाटून घ्यायची, म्हणजे छान टेस्ट येते असे भाजून घेतल्यामुळे. कच्ची घातली तरी चालेल, नाही अशी भाजून घातल्यामुळे अजून छान येते. तर मी इथं 4 हिरव्या मिरच्या देखील भाजून घेतल्यात आणि हे बघा शिमला मिरची थंड झालेली आहे. आता याची आपण पूर्ण साल काढून घ्यायची. नळाखाली धुवून घेतली तरी चालेल, पूर्ण साल निघून जाते. तर इथे मी शिमला मिरचीचे तुकडे करून घेतलेत आणि मिक्सरच्या भांड्यात घालून घेतलेले आहेत. त्यासोबतच हिरव्या मिरची 4 भाजून घेतलेल्या घातल्यात. थोडीशी कोथिंबीर घालायची आणि हे मिक्सरला चांगलं फिरवून घ्यायचे. अशी चांगली पेस्ट करून घ्यायची. आता याची आपण चटणी बनवणार आहोत. तर इथे आपण आता अर्धी वाटी एवढं दही घेतलेलं आहे. दही छान घट्टसर आहे, जास्त आंबटही नसावं. तर दही असं चमच्यानीच फेटून घेतलेलं आहे मी. आता याच्यात जे आपण शिमला मिरची हिरवी मिरचीचं वाटण करून घेतलं ते घालून घ्यायची सगळी पेस्ट. मोठी जर शिमला मिरची एक असेल त्याचीसुद्धा वाटीभर एवढी चटणी तयार होते. चवीपुरतं मीठ घातले. दही आणि शिमला मिरची चांगली मिक्स करून घ्यायची. एक एक शिमला मिरचीची करून घेतली तरी चालेल. अशी ताजी ताजी चटणी खायला छान लागते. जेवणाच्या अगोदर बनवली तर पटकन तयार होते. यामध्ये आता भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घातला आहे 2 चमचे. हे सर्व मिक्स करून घेतले. यावर आता आपल्याला फोडणी करून घ्यायची. नाही फोडणी केली तरी चालेल, अशी सुद्धा छान लागते खायला. तर आता बारीक चिरलेली वरतून अजून थोडीशी मी कोथिंबीर घालून घेणार आहे आणि आता आपण फोडणी करून घेऊया. फोडणीसाठी पळीमध्ये एक पळी एवढं तेल घालून घेतले आणि त्याचं तेल गरम झाल्यानंतर जिरा आणि हिंग घालून घेतला आहे. फोडणी करताना व्हिडिओ स्किप झाला माझ्याकडून. ही चटणी चपातीसोबत भाकरीसोबत सुद्धा छान लागते किंवा डाळ भातासोबत. तोंडी लावण्यासाठी तर मस्तच आहे, पण भाजी म्हणून सुद्धा तुम्ही खाऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. amazing for everything या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.